सागर भैया दोलतडे यांनी पुळूज येथील पाच मुली घेतल्या दत्तक. आतापर्यंतच्या इतिहासात पुढारी येतात, आश्वासन देतात आणि निघून जातात, पण आश्वासनाची पूर्तता करत नाहीत. सागर दोलतडे आपला दिलेला शब्द पाळलाय. 31 मे 2025 रोजी पंढरपूर तालुक्यातील पुळूज गावामध्ये समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून विशेष समाज कल्याण राष्ट्रीय अध्यक्ष सागरभैया दोलतडे आमंत्रित केलं होतं. कार्यक्रमात बोलत असताना तेथील पाच गरीब आणि होतकरू मुलींना इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंत शिक्षणासाठी दत्तक घेण्याचं वचन दिलं होतं. ते वचन त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी वैशाली झुबरे, तेजस्विनी कुंभार, कल्याणी तरटे, ईश्वरी रणसिंग, स्वप्नाली आठवले या मुली लिंगेश्वर विद्यालय पुळूज या शाळेत शिकत आहेत. इयत्ता पाचवीच्या पाच मुलींचा संपूर्ण वर्षाचा खर्च, युनिफॉर्म, शाळेची फी, दप्तर, वह्या, पुस्तके हे सर्व साहित्य लोकनियुक्त सरपंच विश्वास भैया महाडिक यांच्या हस्ते त्यांना देऊन पूर्ण केले. स्वतःचा प्रपंच आणि कुटुंब सांभाळताना अनेक अडचणी येतात, पण या पाच मुली धरून टोटल 28 मुली सागरभैया दोलतडे यांनी दत्तक घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या पाच मुलींची देखरेख समृद्धी बहुउद्देशीय संस्था करेल. यावेळी उपसरपंच सदाशिव म्हम्माणे, जलसंपदा विभागाच्या अधिकारी रोहिणी लोमटे, रतिलाल गावडे, किसन जाधव, लक्ष्मण लोमटे सर, राजाराम बाबर, लक्ष्मण पांढरे, अश्रुभान येळे, मोहन गावडे, मंडळ अधिकारी सुरवसे, भाऊसाहेब तलाटी तनमोर, भाऊसाहेब केंद्रप्रमुख भोईसर, मुख्याध्यापक गायकवाड sir, Takale sir, Made sir, Pawar sir, Rathod sir, Lingeshwar विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, स्टाफ तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सर्व नियोजन समृद्धी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय पांढरे यांनी केले होते.
लिंगेश्वर विद्यालयातील पाच विद्यार्थिनी यांना या ठिकाणी विशेष समाज कल्याण राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री सागर भैया दोलतडे साहेब यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी दत्तक घेण्यात आले. समृद्धी बहुउद्देशीय संस्था पुळूज यांच्या वतीनं या पाच विद्यार्थिनीचा संपूर्ण शालेय खर्च या ठिकाणी केला जाणार आहे. त्याचबरोबर.